परत भांडणं लावलीस तर कातडच काढीन.
अय बायकानू, बचत गटाचं साहेब यायला लागले ती.
आईला सगळं गाव मोकळं आहे का काय? कुठे गेल्या सगळ्या बायका?
अय चिरकुट, सगळ्या बायका कुठे गेल्या रे?
मला काय माहित, मला काय माहित, मला काय माहित.
अरे याला काय कोणी चावी देऊन सोडलाय काय? बंद कर चावी.
मला हाय माहित, पण मी नाही सांगणार.
हा, सांग लवकर सुक्कट. अरे थांब. अरे बाळा, चिमणाबाई शिंबूड चाटेचं घर कुठलं रे?
हीच आहे घर.
तुमचं आहे?
होय.
बोलियो बाहेर चिमणाबाईसनी.
आय बिकरायल ती पीठ नाही भाकऱ्यान.
अरे भोंगळीच्या भिकार नवा, मी भाकरी आहे. आपल्या बचत गटा साहेब आहे, चिमणाबाईला बाहेर बोलव.
आय आत कडी लाव, आई दारू कुठ नको.
अरे तुझ्या तर कोकणीच्या का बस बाहेर बाजूला सर. चिमणाबाई शेंबूड चाटे बाहेर या, नाही तर दरवाजा तोडणार.